की महिला बुद्धिबळपटूंमध्ये चीनचं वर्चस्व होतं, पण ते चीनचं वर्चस्व मोडत दोन्ही भारतीय कन्या या फायनलमध्ये त्या ठिकाणी पोहोचल्या. Divya Deshmukh आणि कोनेरी हम कोनेरू हम्पी. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला तुझा अभिमान आहे आणि अर्थातच एक नागपूरकर म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या नागपूरची Divya Deshmukh हिने संपूर्ण जगामध्ये हा खिताब मिळवला आणि तोही वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी. आम्ही पण बुद्धिबळ खेळतो, पण आम्ही राजकारणात खेळतो, आम्ही नॉकआउट करतो, आम्ही चेकमेट करतो. <laughs> Divya Deshmukh हिनं भारताची मान उंचावली आहे, भारताचा सन्मान वाढवलेला आहे. आणि खरं म्हणजे दिव्या, तुझ्या विजयाचा तीन प्रकारे मला आनंद झाला. पहिला आनंद हा झाला की भारताची कन्या, आणि आपल्याला माहिती आहे की महिला बुद्धिबळपटूंमध्ये चीनचं वर्चस्व होतं, पण ते चीनचं वर्चस्व मोडत दोन्ही भारतीय कन्या या फायनलमध्ये त्या ठिकाणी पोहोचल्या. Divya Deshmukh आणि कोनेरी हम कोनेरू हम्पी. आणि त्या दोघींच्या या खेळामध्ये दिव्याने हा विजय मिळवला, म्हणून एक भारतीय म्हणून मला तुझा खूप मोठा अभिमान आहे. दुसरा मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या महाराष्ट्राची कन्या, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची कन्या जागतिक स्तरावर भारताचं नाव उंच करते, म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला तुझा अभिमान आहे. आणि अर्थातच एक नागपूरकर म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या नागपूरची Divya Deshmukh हिने संपूर्ण जगामध्ये हा खिताब मिळवला आणि तोही वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी. भारताची अशा प्रकारची पहिली विजेती महिलांमधली ही ती झालेली आहे. मला असं वाटतं की खरोखर इतक्या कमी वयामध्ये इतक्या उंचीवर जाणं याच्या पाठीमागे निश्चितपणे तिची मेहनत, तिच्या आईवडिलांचा पाठिंबा, तिच्या प्रशिक्षकांची मेहनत आणि अर्थातच सगळ्यांचा आशीर्वाद हा महत्वाचा ठरलेला आहे. आणि म्हणूनच आपण हा निर्णय केला की जिने आपला सन्मान वाढवला तिचा नागरी सन्मान हा आपण केला पाहिजे. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आपण हा सन्मान या ठिकाणी आयोजित केला. आणि या सन्मानाच्या माध्यमातून हा केवळ तिचा सन्मान म्हणून आपण कार्यक्रम घेतलेला नाही, तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या हजारो मुलांना मुलींना प्रेरणा देण्याकरता तुम्ही देखील मनात ठरवलं तर हे करू शकता. दिव्यानी करून दाखवलंय आणि म्हणून सर्वांना प्रेरणा मिळावी याकरता खरं म्हणजे हा सन्मान या ठिकाणी आपण आयोजित केला. आणि मला खरोखर आनंद आहे की ज्या प्रकारे नागपूरकरांनी दिव्याचं स्वागत केलं आणि संपूर्ण देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या विजयाचं स्वागत झालं. खरं म्हणजे आमच्या मंत्रिमंडळामध्ये देखील आम्ही दिव्याच्या अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केला आणि हा प्रस्ताव पारित होत असताना दिव्या तुझ्यामुळे आम्हालाही कसा सन्मान मिळतो बघ, हा प्रस्ताव पारित होत असताना आमचे भुजबळ साहेब मिश्किलपणे म्हणाले की नागपूरच्या लोकांचं बुद्धिबळात जरा जास्तीच थोडं त्या ठिकाणी त्यांना गती आहे आणि ते जास्तीच बुद्धिमान दिसतात. अशा प्रकारे तुझ्यामुळे आम्हालाही, आम्ही पण बुद्धिबळ खेळतो पण आम्ही राजकारणात खेळतो, आम्ही नॉकआउट करतो, आम्ही चेकमेट करतो. <laughs> पण मला असं वाटतं की तू जे काही केलेलं आहेस म्हणजे खरं तर सातव्या वर्षी अंडर नाईन मधली चॅम्पियनशिप जिंकण्यापासनं जी एक सुरुवात तू केली ती थांबलीच नाही. आणि मला असं वाटतं की ही सातत्याने एक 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 शिखर दिव्या चढत गेली. आणि ही गोष्टही महत्वाची आहे की ती तिच्या प्रशिक्षकांनाही विसरली नाही. राहुल जोशी सरांचं तिने नाव घेतलं, त्यांना तिने समर्पित केलं, ते आपल्यामध्ये नाही आहे. पण शेवटी एखादा खेळाडू ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस त्या खेळाडूच्या तयार होण्यामध्ये प्रशिक्षकांचाही वाटा मोठा असतो. आज तिला परदेशी प्रशिक्षक देखील त्या ठिकाणी प्रशिक्षण देतात. पण मला असं वाटतं की या कमी वयामध्ये इतकं फोकस ठेवणं, ज्यावेळी अनेक गोष्टी आपल्याला खुणावत असतात, ज्यावेळी अलीकडच्या काळामध्ये तर वेगवेगळ्या प्रकारचं मनोरंजनाच्या संधी, म्हणजे अनेक वेळा आपण बघतो की एकोणीसाव्या वर्षी तर आजकाल मोबाईलच हातातनं सुटत नाही, अशा या सगळ्या जगामध्ये मात्र तू आपला फोकस कुठे ढळू दिला नाही, हे अत्यंत महत्वाचं आहे. शेवटी बुद्धिबळ एक असा खेळ आहे की ज्याच्यामध्ये खूप स्पॉन्टेनिटी लागते, ज्याच्यामध्ये खूप फोकस लागतो, ज्याच्यामध्ये खूप अलर्टनेस लागतो. या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे त्या ठिकाणी लागतात. आणि आपल्याला माहिती आहे की ज्या प्रकारचं प्रोफेशनलिझम हे बुद्धिबळात आपल्याला पाहायला मिळतं, खरं तर आपण विचार केला, मी देखील खूप मोठा क्रिकेट फॅन आहे, पण क्रिकेटच्या वर्ल्ड कपमध्ये सात ते दहा देश फक्त त्या ठिकाणी खेळतात, पण बुद्धिबळामध्ये शंभर पेक्षा जास्त देश खेळतात. आणि आता त्या देशांमधनं चॅम्पियन म्हणून आलेली दिव्या हिचं काम हे खरोखर मला असं वाटतं अतिशय मोठं आहे, कारण शंभर देशातल्या या सगळ्या खेळाडूंमध्ये अशा प्रकारे प्रावीण्य मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्र सरकारने सातत्याने क्रीडा क्षेत्राला प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आणि दिव्यांनी पण त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि आता तर देशामध्ये आपले जे नॅशनल गेम्स आहेत, आपले जे खेलो इंडिया गेम्स आहेत, या प्रत्येक खेळ प्रकारामध्ये पहिल्या क्रमांकावर भा-, भारतामध्ये महाराष्ट्र असतो. सर्वात जास्त मेडल्स हे आता महाराष्ट्राला मिळतात. आणि आम्ही हा प्रयत्न करतो की आपल्या खेळाडूंना चांगले प्रशिक्षक कसे देता येतील. आज खरं म्हणजे खेळाडूंची एक खूप खेळण्याची इच्छा आहे, ॲस्पिरेशन्स मोठे आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.